ठाणे वर्धापन दिनानिमित्त तृणमूल काँग्रेसच्या उपायुक्तांना भेट. ठाणे उपायुक्त शंकरपाटोळे, अतिक्रमण विभाग यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी पस्तीस लाख रुपयांची लाच घेतल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेतले आहे. त्यांनी यापूर्वी अभिराज डेव्हलपर्सचे मालक अभिजित कदम यांच्याकडून दहा लाख रुपये स्वीकारले होते आणि आताच त्यांना पंचवीस लाख रुपये स्वीकारताना रंगेहाथ पकडण्यात आले आहे.
नक्कीच आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की शंकरपाटोळे अ, ठाणे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंटने रंगेहात पकडल्यानंतर अ, नक्कीच आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की शंकरपाटोळे अ, ठाणे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंटने रंगेहात पकडल्यानंतर अ,
खाली बघा, खाली बघा.
लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर अधिकाऱ्यांना
पाटोळे साहेब मुर्दाबाद! पाटोळे साहेब मुर्दाबाद!
खाली बघा, खाली बघा.
लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर अधिकाऱ्यांना
पाटोळे साहेब मुर्दाबाद! पाटोळे साहेब मुर्दाबाद!